याचं ना लईच दिवसाचं चाललंय. भाडेकरी नसला तर परवडला बाई, पण हे नको बाई धंदे झोप मोडायचे काम. शिरपतराव, हो शिरपतराव, रातभर लोकांच्या झोपा उडवायच्या आणि स्वतः दिवसभर गोरायचं. काय मी काय म्हणते,
हा. थांब का झोपत ना.
झोपू दे म्हणजे? अहो मी गजराबाई.
तो का? काय ग बा? रात्री मग झोपत नाही राहत बा.
शिरपतराव, मी तुम्हाला लई शहाणा सुरता माणूस समजते.
मग मी काय येडा का?
हा नाही, हे तुम्हाला पटत का?
येडा. काय?
पटत का मला हे सांगा तुम्ही.
काय?
हा अहो किती तुमच्या बायकोच्या आवाज येते मला भीतीच्या त्या अंगून.
काय?
मला नाही हे असं चालणार नाही बाई.
मग
मग तुम्ही मेमटा घे चिमटान बडबड्याचा बाबाटा, रोज रात्रीची ती बायको गागती, मी तिकडं आवाज ऐकते, रोज ती बायको कणती, मी तिकडं आवाज ऐकते. मी तुम्हाला भाड्याने खोली देऊन चूक केली का?
बाय तू भाड्या किती रुपये कमी घेते का?
नाही नाही नाही, तुम्ही मला भाडं तुमचा आवाज ऐकायचं देत्या का?
तू का खालून राग होती का?
माई खालून वरून आग हो नाही तर ना हो, पण तुमची बायको रात्रीची अशी कणायला लागल्या हो, आज मायवाला नवरा बाहेर गावी कामाला, मला तिकडे झोप येईन का? झोप येईन का मला तुम्ही सांगा. मलाच नाही कोणच्या बाईला झोप येईन का? तुम्ही जर रात्रीची एवढी बायको आरडवी त्या का बरं?
मग तो आम्हाला मग तो आम्हाला घेऊन झोपायचं
मी का बरं तुमच्या घेऊन झोपायचं?
नाही, तुला तिकडे झोपणार तर आपल्या घेऊन झोपणार बिंदास.
म्हणजे म्हणजे रातभर मी तुमचा तमाशा पाहत बसायचा का या असा?
हा रूम नाही तर नाही तर नाही तर रूम तुमचाच आहे का नाही?
हा म्हणजे मी इकडे झोपले काय आणि तिकडे झोपले काय?
मग मग तू
म्हणजे तुम्ही मला काही येडी समजता, काही येडीला सासर सारखंच आणि माहेर सारखंच.
मी काय म्हणतो, तो येड फोन लावायचा झोपत जायचं.
हा पण तुमचा हा काय मला उमदा कामाचा आहे मला हे सांगा.
तो काय उमदा म्हणजे उमदा म्हणजे उमदा म्हणजे तू बोलते काय?
मग मग बोलते काय म्हणजे?
तू काय बोलते मला काय नाही, तू बोलणं काय बा?
नाही आता तुम्ही का माव चढा का काय? नाही तुम्ही माव चढा त्या का आता?
नाही नाही, मी त्या लायकीचं नाही.
मग मग गारका देऊ का 3.5 तोळ्याला देऊ का गारका?
उहुं, नाही नाही.
हा मग मी तुमचा आज जवळजवळ 12 महिन्यापासून सण करते.
तुला सांगू का मा
बरं मी तुमच्या बायकोला विचारून पाहिलं, बाई तू एवढी रात्रीची आरडते का?
हा मग.
ती म्हणते मला काय तकलीफ आहे तुम्हाला काय सांगू.
हा, बरं बरं.
हा मग तुम्ही काय तिला तोंड दाबून बुक्क्याचा मारा देत्या का?
नाही, तोंड मोकळं ठेवतो.
मग त्या पोरीला आईबाप नाही, तुम्ही त्याचा फायदा घेत्या का?
का बरं आई बापा मग काय मी काय काही वेगळं करतो का?
मग तुम्ही एवढं का तिला आर्दळी त्या, मला हे सांगा तुम्ही.
उगाच मी आर्दळतो म्हणून ती जगली.
हा
आदळली ती ती कवा केला तिला खूप.
कसं काय
मग आता काय जे त्या दुखणं.
आता हे दुखणं तुम्ही तिला देते का तुम्ही सांगा त्या मला?
मी काय म्हणतो, तुला जर क्यू येत असेल तर तू तू तिच्यावरची ये.
म्हणजे म्हणजे माई एवढी माझी आली काय? तुम्ही काय चावळा ते काय खाऊन बोला ते?
एका मिनिटात चिनपाटी बाहेर फेकीन.
कोणचं?
हा.
आमच्यासारखा भाड्यावर तुला भेटू शकत नाही.
कसा असा?
हा.
म्हणजे ही भानगड झाली बाई, तुम्ही रातभर अर्धळात आणि मी तुमच्यावाली हे झाले, वॉचमॅन झाले. झोप येत नाही झोप. तुम्हाला सांगत दोन ब्लँकेटच्या गाड्या कानावर घेऊन झोपले.
पण मी तर झोपेल होतो राज.
आणि परवाच्या रात्री तुम्हाला सांगते मी गादी तोंडावर घेऊन झोपले.
मी तर झोपेल होतो.
तुम्ही कसे काय झोपेल राहत्या?
मी जर 8ला झोपलो का सकाळी 7 वाजता हालत नाही.
मग ती बाई का म्हणून आर्दळती का?
अरे
तुम्ही झोप लागल्यावर तो दुसरा कोणी माणूस येतो इड, मग ती आर्दळती का?
नाही, आम्ही आतून लॉक लावून घेतो.
म्हणजे मला हे पटत नाही बाई.
आतून लॉक लावून घेतो.
तुम्हाला बायको पटत नसेल ना, ते लेकरू पटत नसेल, ते कोणाचा असू द्या, आंधळा असू द्या, पांगळा असू द्या, नेऊन घाला. पण हे मला पटत नाही एवढं आर्दळायला लावायचं.
तू नका मला शहाणपणा शिकू एवढं, मग आम्हाला कळते आमचं.
म्हणजे मग तुम्ही लग्न करून जरी आले ना, पण तुम्ही एवढं तिला एवढा तकलीफ द्या, त्या तुम्हाला कळत नाही का तिला तकलीफ होती म्हणून?
आम्ही लग्न करून येले.
तिचं वय कमी आहे, थोडं आपण समजून घ्यावा.
नाही वय नाही, तीच कायच वय कमी.
मग
ती अंग काढली ना तशी नाही, ते वय भरपूर जात.
हा ना, म्हणून तुम्ही तिला एवढं आर्दळी त्या काय?
लुकडी नाही अरे.
ही तुमची पद्धत कोणती आहे? असं तुम्ही काय खाऊन झोपा ते? काही गोळ्या बिळ्या खात्या का रातचे झोपताना?
बरं मी काय म्हणतो, तुम्हाला आमची पंचायत करायची काय गरज बा?
पंचायत करायचं काम नाही असं नाहीये. तुम्ही तिच्या तोंडात बोळा कोंबा ना, मग मला काही घेणं नाही.
आणि गेली मरून, मरून गेली मग.
नाही तुम्ही तिच्या सगट घुसा. मग एवढे आर्दळ ते तिकडे मी मरून गेले मग तुमचा आवाज ऐकून.
तू इकडे येऊन झोप ना मध्ये.
अहो काय चावळा त्या, मला बीपीचा त्रास आहे. रात्री मला निस्ती कोरड पडली तुमचा आवाज ऐकून.
हा,
यांचं नेमकं काय काय चाललंय बा?
तू इकडे येऊन झोपायचं ना, डोकून पाहायचं, हाक मारायची मला.
अहो काय वागू राहिले तुम्ही? मी तुम्हाला लय शहाणा सुरता माणूस समजते.
मग शानच आहे मी.
हा, तुम्ही कंपनीत जाते, मला त्याच्याशी घेणं नाही पडलं.
कंपनी जाते मी.
हम्म?
7,500 रुपये महिना कमी तुम्ही काय येणार
मग तिकडं तुमच्यावाला काही माज मोडी त्या का नाही ते कंपनीवाले?
नाही.
हा,
तिकडे ये बरं, मी उभाच राहा.
मग तुम्ही इकडं बायकोचा माज मोडी त्या का आणि तिच्यावाला आवाज ऐकून तिकडं मावाला माज मोडी त्या का?
नाही तसं काय
ही कोणची पद्धत आहे तुमची अशी? पद्धत कोणती बा असं?
तिला नाही, मग तिला दवाखान्यात
अहो काय आर्दळती ती बाई, काय आमच्या झोपा मोडल्या.
नाही, तिला दवाखान्यात न्यायला, दवाखान्यात न्यायला लागा.
हा, ही कोणची पद्धत आहे अशी?
दवाखान्यात जाऊन ते कापून
मी तुम्हाला लय चांगला माणूस समजते, तुम्ही लयच बा असं चांगलं नाही बा असं.
गाजराबाई ते दवाखान्यात जाऊन डायरेक्ट कापून टाकीतो.
काय
हा, मग ती गागाची बंद होईल.
म्हणजे
मोकळं झालं का ती गागाची बंद होईल.
मला काही गणित कळना. आर्दळती का बरं ती?
हा,
अहो, तुम्ही जरासं हळूहळू काम करायचं ना.
तिला सणच होऊन नाही राहिले आता अलीकडं.
हा,
सणच नाही, 8 वाजले का तिला सणच होत नाही तिथून पुढं सकाळ पोहत.
झालंय काय नेमकं बा, का आर्दळती बा असं?
आता आता काय आता आमचं दुखणं आम्हाला माहिती, तुम्हाला काय साधलं सांगून.
अहो तसं नाही, पण मग नेमकं काय बा असं? आता हे माझ्यासारखी निसे आवाज ऐकती ती रात्रीच्या आर्दळती. मग आता शेवटी तुम्हीच दोघं नवरा बायको आहे घरामध्ये, मग मी कोणावर डाऊट घेणार? तुमच्यावरच घेईन ना. का हा माणूस असं नेमकं काय खाऊन कार्यक्रम हानितो?
पण मी काय नाही, मी झोपेलो आता.
मग ती आर्दळती का बरं?
का तुम्ही उठती नाही म्हणून आर्दळती?
तू संध्याकाळी माझ्या पाहिले नाही तर भीती डोकं बाई कसं काय अर्धळत.
असं कुठं अहो, तुम्ही नवरा बायको येईन, मी तिकडून भीतीवरून पाहायचं बरं वाटतं ते जीवाला.
मी जर लावलं का ते अर्धळते मग.
हं.
जर लावलं नाही ना तो शांत राहत, लावलं का मग ते अर्धळा करतो सुरू.
काय लाविता तुम्ही?
मला
कोडशी लाविता?
तिला ते आजार नाही व्हायले का चुंबळे मुत्र ते वले मुळ्यात.
मुळ्यामुळे ती का आर्दळती का?
हा, ते मुळ्यात जर औषध नाही लावलं ना ते आग उठते, मग ते अर्धळते.
हं. हम्म.
ते औषध लावलं का मग ते जसं गार पडत, एवढं चुंबळ बाहेर येते तिची डायरेक्ट चुंबळ चुंबळच.
हा का?
म्हणजे तू आणतो का आपणच, मग आता काय करते?
असं म्हणजे आजारच आहे बा तो एक.
हा मग तो विचारलं का तिला?
ती नाही नव्हती सांगत बाई.
बरं तो तुझ्या घरी आली आजपर्यंत ती मांडी घालून कधी जेवली का ती?
नाही बाई, अशी एक बाजूनी बसते अशी.
मग तिला मुळात जबर आदर नाही.
असं आहे का म्हणजे?
हा.
बाई मी वेगळंच समजले होते म्हणून मी तुमच्याशी आज खऱ्यानं भांडायला आले.
अगं गाजरा वहिनी, मी तसा माणूस आहे का गं? मी वर्ष झालं मा बायको डोकून पाहिलं जसं ते मुळात आजार लागल्यापासून आहे ना डॉक्टर म्हणा हो तिची पथे पाणी धरावं लागेल.
हा. मी तेच म्हणले बाई, एवढे शिरपतराव वागता माणूस आहे आणि राहतो प्रसंग माणसाच्या, तुमचं घरदार आता तुमचं नाही पटत घरात म्हणून राहते तुम्ही माय खोलीमध्ये, पण मी म्हणलं बाई हे काय तकलीफ द्यायचं काम चाललं बा.
आम्ही जेवलो झोपायच्या टाइम ती लगेला गेली, तिकून आले का ते मुळे तेवढं खाल्लो मग डायरेक्ट.
हं. बाई बाई,
मग ती म्हणते लावा औषध.
अहो पण हा काय प्रकार आहे तुम्ही पाहायचा ना हो, पागल झाले का तुम्ही? हं?
नेलं तर डॉक्टर का डॉक्टर डॉक्टर म्हणून ऑपरेशन होत नाही.
नाही ना, नाही नाही बाई, त्याचा काही वेगळा आजार तयार होईल ना मग.
मग त्याच्याकरता आहे ना तिथून कापून टाकतो डायरेक्ट, म्हणजे मग ती गागणार नाही.
बाई तुम्हाला 5-10 हजार कमी आले तर माकून घेऊन जा बाई, पण ती आर्दळायचं मला तिची किव नाही देखवत. मला काय वाटायचं तुम्हीच काही काम करताना ती आर्दळती का काय बाई?
नाही नाही नाही, वर्ष झालं मी अंगाला हात लागला.
बरं दिवसभर नाही ती काही गागत नाही काही नाही, आमच्यात येऊन बसेल राहते ना, तिला काही तकलीफ नाही काही नाही.
हां, ते डॉक्टर
पण तुम्ही घरी आले कामावरून, एकदा तुम्ही जेवून अन दार लावलं का लागली बाई का आर्दळायला.
डॉक्टर औषध दिले ना त्याला आग येईल, लय आग लय आग.
हा,
ती जर लावली अशी बाडका खाती ती आग.
आणि मला काय वाटलं बाई तुमची काही वस्तू बिस्तूच मोठी आहे का काय, त्याच्यामुळे ती
नाही नाही नाही, तुम्हाला वहिनी दाखवू का?
नाही. मला काय दाखवू बिकू नका, मला हौस नाही पाहायची, पण एक वाटलं बा माझ्या जीवाला.
तुम्हाला सांगायचं मी दाखवतो.
नाही नाही मला नाही पाहायची बर का.
ये पाय ना, एवढे पाहिजे मुळात.
बैलेच वस्तू मोठी व.
हं?
मला नका दाखवू बाई, मला नका दाखवू.
हा? हे पहा कसं मग रक्त पडत पाय.
नका नका, मला ते अंगूच त्याच आल्या, मला नका दाखवू.
हा.
पण तुम्ही ना, तुम्हाला 10-5 कमी पडले, तुम्ही माकून घेऊन जा, पण मला काय तुमच्या बायकोची किव नाही देखवत बाई. हा, मला किवच नाही देखवत.
नाही, तो म्हणणं खरे वहिनी, मला झोप येत नाही. ऐक ना, मला तिकडं रातभर करायचं, इकडे रातभर करायचं, जाम झालं जाम.
नाही, मी तेच म्हणले बाई, एवढा बारीक माणूस आहे बॉम्ब लावानी आणि बायकोला एवढा तो त्रास देतो रातचा झोपल्यावर.
तुझ्या साईज मध्ये मोठं आहे का असं?
मला तेच वाटलं बाई, म्हणलं काय यांची भानगड आहे, मला काही गणित कळा ना.
नाही नाही नाही, तसं नाही वहिनी, तसं नाही.
बरं बरं, जाऊ द्या मग, काही नाही. तुम्ही तिचा दवाखाना करा. पैसे कमी पडले 5-10 हजार रुपये तर मला सांगा, मी लागलं तर तुम्हाला मदत करील, पण मला काही किव दाखवा ना बाई.
वहिनी, तुम्ही ना संध्याकाळी इकडे झोपा या आणि मग तुम्ही पहा.
हा, बरं बरं, येते मी आज संध्याकाळी येते.
तो ना तिच्या बाई जर झोपली ना, मी तर इकडे निसरू झोपत आहे.
हा,
बरं, ती मला झोप नाही होत ना, आणि सारखी आडाओढती ना, ओ इकडे या, ओ इकडे या करा, ओ इकडे या करा, इकडे या करा. मग आता मला करावंच लागत ना.
बरं जाऊ द्या मग, चला येते मी.
हा ना.
मला बी ना भांडे कुंडे पडले, जेवले मागा भांडे तसेच पडले, मला आराम करायचा आहे. येऊ का मग?
वहिनी, तुम्ही याला हात लावून पहा.
मी नाही कायला हात लावित बाई.
ओ किती गरम झाले बा मग.
नका नका, जाऊ द्या, जाते मी.
जागृती ना.
या काय गरमच आहे ना? हा हा, गरमच आहे अंग तुमचं.
हा.
चला येऊ का मग?
हा, या या.
काही गरज पडली तर सांगा, देते 5-10 हजार रुपये, पण तुम्ही घेऊन जा बाई तिला दवाखान्यात.
हा हा, गरज मलाच आहे वहिनी आता खूप. मी फोन करीत आहे. याला काय वहिनी ना येड्यात काढलं, मग तिच्या आईला तिला म्हणतो गागू नको, पाण्यामध्ये बसत काय गार पाण्यामध्ये ते मला लावी ती नव्हती आगन बसती गागत, वहिनी येऊ माग भांडती. खरी गोष्ट आता घेतो झोपून गाड्या.